हातकणंगलेमध्ये अशोकराव माने यांनी मोठ्या फरकाने बाजी मारली. मागील 2019च्या निवडणुकीत पराभव झाल्यापासून खचून न जाता, एकही दिवस विश्रांती न घेता परत नव्या उमेदीनं अशोकराव माने यांनी आपले काम सुरू ठेवलं आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावात कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असू दे, त्यांनी आवर्जून उपस्थिती लावली आणि आपला जनसंपर्क कायम ठेवला. गेल्या 5 वर्षात सर्व घटकांना सामावून घेण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मतदारसंघातील सर्व नेते मंडळीशी चांगला समन्वय ठेवला. कोणत्याही कार्यक्रमानिमित्त आलेल्या कार्यकर्त्यांना कधीही रिकाम्या हाताने परत जाऊ दिलं नाही. त्यामुळे अशोकराव माने सर्वांच्या जवळचे बनले.
जनसुराज्य संस्थापक माजी मंत्री आमदार विनय कोरे यांनी आपल्या प्रत्येक कार्यक्रमात अशोकराव माने यांना एक वेळ आमदार करण्याची संधी द्यावी असं आवाहन केलं. वारणा लॉबी पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या मागे उभी केली. जनसुराज्य, भाजपा, शिवसेना व मित्रपक्षाचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे राबले. तसेच लाडकी बहीण यासारख्या योजना अशोकराव माने यांनी मतदारांपर्यंत पोहोचवल्या. आमदार नसताना सुद्धा त्यांनी जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून प्रत्येक गावात निधी देण्याचा प्रयत्न केला. तसेच वरिष्ठांशी असलेल्या संबंधातून मतदारसंघात चांगला निधी आणला. त्यामुळे आमदार नसताना इतका निधी आणू शकतो तर निश्चितच आमदार झालो तर मतदारसंघाचा कायापालट करण्याची साद घातली व त्याला मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला.
सर्व जनतेला मी धन्यवाद देतो. सर्वांनी सर्व नागरिक हातकणंगले तालुक्यातल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला विजय मिळवून दिला, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. तर आपल्या युती शासनानं आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे प्रचंड काम केलं या राज्यामध्ये 2.5 वर्षामध्ये, ते संपूर्ण योजना या समाजातल्या तळागाळातल्या लोकांना राबवल्या. लाडक्या बहिणींना मदत केली, शेतकऱ्यांना मदत केली. त्यामुळं संपूर्ण जनतेने विश्वास ठेवून आज आमच्या महाराष्ट्रामध्ये युतीला परत संधी दिलेली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीच्या सीटा बऱ्यापैकी सगळ्या आलेल्या आहेत. काय वाटते तुम्हाला का?
आमचे सगळे नेते एक झाले. महाडिक साहेब आमचे आप्पा महाडिक आहेत, धनंजय महाडिक आहेत, आमचे सावकर साहेबांनी ह्या सर्व घटना घडवल्या, कोरे सावकर साहेबांनी, त्याचबरोबर आमचे प्रकाश अण्णा आवाडे यांनी तर सर्व पूर्ण ताकदीने, दादा माने, यड्रावकर साहेब, ही सर्व मंडळी एकत्र आली विकास कामासाठी. हळवणकर साहेब, सुरेश हळवणकर साहेब, ही सर्व मंडळी विकास कामासाठी एकत्र आली आणि ह्या जिल्ह्याचा विकास महत्त्वाचा आहे. राजकारणापेक्षा विकास करण्यासाठी ही सर्व मंडळी आल्यामुळं आजचा विजय झाला आहे. सर्व आज विनर सीटा आल्यात, ह्याचं सगळं श्रेय या लोकांचं आहे.
सकाळी मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पहिल्या फेरीपासून अशोकराव माने यांनी जी आघाडी घेतली ती शेवटच्या फेरीपर्यंत कायम ठेवली. सर्वच पट्ट्यात त्यांना मोठी आघाडी मिळाली. त्यामुळे 46,249 इतक्या मोठ्या मताधिक्याने ते विजयी झाले.
अशोकराव माने यांचा विजय निश्चित झाल्यानंतर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गावातून मोटरसायकल रॅली काढून विजय उत्सव साजरा केला. सायंकाळनंतर सूतगिरणीवर शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.